अभंग क्रमांक एकवीस. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाची तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्व ईश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. म्हणजेच हे जग विष्णुमय आहे. वैष्णव हा एकच धर्म सर्वत्र आहे. माणसा माणसांमध्ये भेद करणे ही अमंगल बाब आहे. हे भक्तजनो, तुम्ही भगवंताचे श्रवण चिंतन करून आपले हित साधून घ्या. आपल्या हातून कोणत्याही जीवाचा मत्सर घडू नये हीच खरी ईश्वर भक्ती आहे. तुकाराम महाराज म्हणतात, शरीराच्या कुठल्याही अवयवाला दुःख झाले तर ते संपूर्ण शरीराला तसेच शरीरातील जीवाला जाणवते. त्याचप्रमाणे विष्णुमय जगातील कोणत्याही जीवाला मत्सर आपल्या हातून घडला असता तो ईश्वराचा मत्सर केल्यासारखे आहे. अभंग क्रमांक बावीस. आम्ही जरी आस जालो टाकूनी उदास, आता कोण भय धरी पुढे मरणाचे hari. भलते ठाई पडो देह तुरुंगी हा चढो, तुमचे तुम्हापासी आम्ही आहो जैसी तैसी. गेले मानामान सुख दुःखाचे खंडन, तुका म्हणे चित्ती नाही वागवीत खंती. म्हणजेच आम्ही प्रपंचातील सर्व आशा अपेक्षा विषय वासना सोडून प्रपंचाविषयी उदासीन झालो आहोत. हे परमेश्वरा, त्यामुळे आता आम्हाला मरणाची भीती वाटत नाही. जीवनात आम्ही विठ्ठलाचे दास बनून राहू, मग भले सुख येवो वा दुःख येवो. मानापमान सुख दुःख आमच्या जीवनातून उच्चाटन झाले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या माझ्या प्रपंचाविषयीच्या उदासीनतेची मला खंत वाटत नाही. अभंग क्रमांक तेवीस. निंदा कोणी मारी वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोही पासुनी. देहभोग भोगे घडे, जे जे जोडे ते बरे, अवघे पावे नारायणी जनार्दनी तुकयांचे. म्हणजेच या जगात आपली कोणी स्तुती करो वा निंदा करो, मला त्याचे काही सुख दुःख वाटत नाही. कारण निंदा व स्तुती या दोन्ही गोष्टीपासून मी निराळा आहे. पूर्वसंचितानुसार या देहाला सुख दुःख प्राप्त होतात. ते देहभोग मी निमूटपणे भोगतो. तुकाराम महाराज म्हणतात, मी विठ्ठल रूप असल्यामुळे माझे देहभोग ही मी विठ्ठलालाच अर्पण करीत आहे.
अभंग
क्रमांक जनविजन झाले आम्हा विठ्ठल नामाप्रमाणे, पाहे तिकडे बापमाय विठ्ठल आहे रखुमाई. वन पट्टण एक भाव अवघा आठवना नाचे तुका कौतुके.
तरला झाला दुःखा.
म्हणजेच भक्तीचे प्रेम प्राप्त झाल्यामुळे जन आणि अरण्य आम्हाला समान भासते. जिकडे पाहावे तिकडे आम्हाला विठ्ठल रखुमाईच दिसते. जनात आणि वनात आम्हाला काहीच फरक जाणवत नाही, कारण सर्वत्र माझी समदृष्टी झाली आहे.
मन देहावर.
तुकाराम महाराज म्हणतात, मी विठ्ठलाच्या नामसंकीर्तनामध्ये तन्मय झालो, त्यामुळे मला सुख दुःखाची आठवणही राहत नाही.
अभंग क्रमांक पंचवीस. हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जो घणी, तोची मोल पावे खरा करणीचा होय चुरा. मोहरा तोची अंगे सूत न जळे ज्याचे संगे, तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात. म्हणजेच खरा हिरा ऐरणीवर ठेवून वरून घाव मारला तरी फुटत नाही. त्याच हिऱ्याला खरे मोल असते, चुरा होतो तो कृत्रिम होय. ज्याच्या संगतीत सूत जळत नाही तोच खरा मोहरा होय. तुकाराम महाराज म्हणतात, संतही असेच असतात जे जगाचे आघात सहन करत असतात. अभंग क्रमांक सव्वीस. आलिंगने घडे मोक्ष सायुज्यता जोडे, ऐसा संतांचा महिमा झाली बोलयाची सीमा. तीर्थपर्व काळ अवघी पायापे सकळ, तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. म्हणजेच संतांच्या आलिंगनाने सहवासाने सायुज्य मोक्षाची प्राप्ती होते. अशा संत सहवासाचा महिमा शब्दातून वर्णन करताना शब्द अपुरे पडतात. संतांच्या पायाशी सर्व तीर्थ व पर्वकाळ एकवटलेले असतात. तुकाराम महाराज म्हणतात, म्हणूनच संत चरणांची सेवा करावी. अभंग क्रमांक सत्तावीस. माझी या मीपणा झाला यावरी उगाना, भोगी त्यागी पांडुरंग त्याने वसविले अंग. टाळिले निमित्त फार थोडे घातहित, यावे कामेवरी तुका म्हणे नाही उरी. म्हणजेच संत सज्जनांमुळे माझ्यातील मी पण लयास गेले आहे. कारण प्रपंचातील विषयभोग आम्ही भोगत नसून आमच्या हृदयातील परमेश्वर भोगत असतो. घातहित होण्याचे जे काही निमित्त आहे तेच मी टाळले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, त्यामुळे जीवनातील कर्म कुकर्माची चिंता उरलीच नाही. अभंग क्रमांक अठ्ठावीस. सकळ चिंतामणी शरीर, जरी जाय अहंकार समूळ आशा. निंदा हिंसा नाही कपट देहबुद्धी, निर्मळ स्फटिक जैसा. मोक्षाचे तीर्थ न लगे वाराणसी, येती तयापासी अवघी जने. तीर्थासी तीर्थ झाला तोची एक, मोक्ष तेणे दर्शने. मनशुद्ध तया काय करीसी माळा, मंडित सकळा भूषणासी. हरीच्या गुणे गर्जता ती सदा, आनंद तया मानसी. तन मन धन दिले पुरुषोत्तमा, आशा नाही कवणाची. तुका म्हणे तो परिसाहुनी आगळा, काय महिमा वर्णू त्याची. म्हणजेच त्याचेच शरीर चिंतामणी आहे, ज्यांच्या शरीरातून अहंकार आशा हे समूळ नाहीसे झाले आहे. ज्यांच्या शरीरातून निंदा हिंसा कपट देहबुद्धी नाहीशी झाली तो अगदी स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे. जसा स्फटिक मणी असतो अगदी त्याप्रमाणे तो मनुष्य आहे. मोक्षाची प्राप्ती करून देणारे काशी या तीर्थक्षेत्री सुद्धा त्याला जाण्याची गरज नाही. सर्व काही त्याच्याजवळ आपोआप येते, कारण तो स्वतःच तीर्थक्षेत्र झालेला असतो आणि त्याच्या दर्शनाने मोक्ष प्राप्त होतो. अहो, ज्याचे मन शुद्ध झाले आहे त्याला माळमुद्राचे बाह्यभूषण काय करायचे आहे, कारण त्याचे अंतरंगाच शुद्ध झाले आहे. त्यामुळे तो त्याच भूषणाने मंडित झालेला असतो.
हरीचे गुण गर्जून वर्णन करतात, इतरांना सांगतात, ते स्वतःच्या मनाने आनंदित असतात. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने आपले तन, मन आणि धन हे सर्व पुरुषोत्तमाला दिले व ज्याला कशाचीही अपेक्षा नाही, तो मनुष्य परिसा होऊनही वेगळा आहे. त्याचा महिमा कसा वर्णन करावा? अभंग क्रमांक एकोणतीस. आहे ते सकळ कृष्णासी अर्पण, न कळता मन दुजे भावी. म्हणून पाठी लागतील भूते, येती गवसीत पाच गणी. ज्याचे त्या वचले आठवण होता, दंड हा निमित्ता कारणे हा. तुका म्हणे काळे चेपियेल गळा, मिमी वेळा वेळा करीत असे. म्हणजेच आपण जे काही कर्म करतो ते सर्व कृष्णाच्या कृपेनेच करतो. त्यामुळे ते सर्व कृष्णाला अर्पण करावीत अशी भावना ठेवावी. परंतु अज्ञानी जीव तसं न करता सर्व कर्मे मीच करत आहे अशीच भावना मनात ठेवतात. त्यामुळे पंचमहाभूते जीवाला त्याच्या अहंकारामुळे व भ्रमामुळे शोधत शोधत येतात व त्याला पुन्हा पुन्हा देहाची पुन्हा पुन्हा प्राप्ती करून देतात. आपण जे काही कर्म करतो ते सर्व श्रीकृष्णाचे आहे याची जाणीव राहत नाही. त्यामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म प्राप्त होण्याचा दंड प्राप्त होतो. तुकाराम महाराज म्हणतात, काळाने आपला गळा दाबलेला आहे, तरी देखील हा जीव मी मी असेच करत राहतो, तेही वेळोवेळी. अभंग क्रमांक तीस. महारासी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, तया प्रायश्चित्त काही देहत्याग करिता नाही. नातळे चांडाळ त्याचा अंतरी विटाळ, ज्याचा संग चित्ती तुका म्हणे तो त्या याती. म्हणजेच ज्याने अजून क्रोधाचा त्याग केला नाही तो जातीने ब्राह्मण असला तरी त्याला ब्राह्मण म्हणू नये. त्याने देहांत प्रायश्चित्त जरी घेतले तरी त्याची शुद्धी होत नाही. अशा मनुष्याच्या चांडाळास देखील विटाळ होतो, कारण त्याचे मन रागामुळे विटाळलेले असते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा व्यक्तीला स्पर्श करणारा, त्याच्या सानिध्यात राहणाऱ्या व्यक्तीचे चित्त सुद्धा तसेच होते आणि तो देखील त्याच जातीचा होतो, त्याला त्याची वृत्ती प्राप्त होते.